हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपण the haunted house याचा पुढील भाग पाहू. तुम्ही स्टोरी वाचलीच असेल, आता त्याच्या पुढे बघा. काही शब्द आहेत. शिव्हरिंग म्हणजे थरथर कापणे, इम्पेशंटली अधीरतेने, फेंटेड बेशुद्ध, स्क्रीम्ड किंचाळणे, परिंग गुरगुरणे, क्वायटन्ड शांत, स्निक चुकून. But when she saw her mistress lying unconscious on the bed, she cried out, "Memsahib," and sat holding her feet. Rakhma थरथर कापत होती, पण जेव्हा तिने पाहिले की तिची मालकीन बेडवर बेशुद्ध पडलेली आहे, तेव्हा ती ओरडली, मेमसाहेब, आणि तिच्या पायाशी जाऊन बसली. After a great deal of cajoling and a few glasses of water, थोड्या वेळानंतर आणि काही पाणी पिल्यानंतर, रखमा सेड, आता रखमा सांगू लागली, I told you there is a ghost in this bungalow. मी सांगितले की इथे या बंगल्यामध्ये भूत आहे. But nobody listened to me. पण कोणीच माझं ऐकलं नाही. Yesterday night you said it was the tree. काल रात्री तू म्हणालीस की ते झाड आहे. Today afternoon when the cloth hanging on the line started burning. आज दुपारी जेव्हा कपडे वाळत घातले तेव्हा ते जळायला लागले. I told Memsahib it is a ghost. मी सांगितले मालकीनबाईला की इथे भूत आहे. But Memsahib said no. पण मालकीनबाई म्हणाल्या नाही.
It was due to the glass on the tiles and their sunlight. त्यांचं असं म्हणणं होतं की टाईल्स आणि सूर्यप्रकाश याच्यामुळे तिथे आग लागली आणि कपडे जळाले. Oh Rakhma, tell us what happened to Ma and you, Asha said impatiently. तशातच आशाने तिला मध्येच थांबवलं आणि म्हणाली, अधीरतेने म्हणाली, अगं रखमा, हे सांग की तुझ्याबद्दल, तुझ्याशी, तुझ्यासाठी आणि आईसाठी इथे काय झालं, इथे काय घडलं? After our tea at three, Memsahib and I were sorting out the clothes in this bedroom. आमच्या दुपारच्या तीन वाजेच्या चहानंतर मालकीनबाई आणि मी इथे कपडे व्यवस्थित लावत होतो याच बेडरूममध्ये. A ghost came and hit Memsahib. एक भूत आला आणि मेमसाहेबला मारलं. And pushed her into the bathroom. आणि तिला बाथरूममध्ये ओ ओढत नेलं. And locked the door. आणि दार बाहेरून लावून घेतलं. I was so scared I must have fainted. मी खूप घाबरले होते. मी नक्कीच बेशुद्ध पडले असेल. Because the next thing I know is Mahadu waking me. कारण त्यानंतर जेव्हा महादूने मला उठवलं तेच माहिती आहे. Saheb, she was in the coal room next to the kitchen. I went to the kitchen to make some tea for you. I heard somebody moaning. आणि मग त्याच्या पुढे महादू बोलला, साहेब, ती कोळशाच्या रूममध्ये होती, म्हणजे स्टोअर रूममध्ये, तिथे लाकडं वगैरे असतील. नेक्स्ट टू the kitchen, किचनच्या बाजूला. मी किचनमध्ये गेलो तुमच्यासाठी चहा बनवायला. तिथे मला काहीतरी कोणाच्या तरी कण्हण्याचा आवाज ऐकू आला. I searched and there she was. मी इकडे तिकडे पाहिले तर तिथेही होती.
I sprinkled some water on her face and when she was wide awake I got her here. मी तिच्या तोंडावर थोडं पाणी शिंपलं आणि जेव्हा ती चांगली जागी झाली तेव्हा मी तिला इथे घेऊन आलो. Mahadu completed the story. महादूने त्याची पूर्ण कथा सांगितली. It was not a ghost, but some thief had come to steal. We saw somebody running, twins said. आता त्या दोघी जुळ्या बहिणी बोलल्या, नाही, ते काही भूत नव्हतं, पण कोणीतरी चोर होता. तो चोरी करायला आला होता. आम्ही आम्ही कोणाला तरी इथून पळून जाताना पाहिलं. No baby, there is a ghost in this house. नाही नाही मुलींनो, या घरामध्ये नक्कीच भूत आहे. Therefore it is called Bhoot Bangla. आणि म्हणूनच या घराला भूत बंगला असं म्हणतात. I was telling Saheb not to come here, Mahadu added. Mahadu पुन्हा म्हणाला, मी सांगितलं होतं साहेबांना इथे येऊ नका म्हणून. Oh come on Mahadu, I don't believe in ghost. अरे महादू, मी काही भूतांवर विश्वास ठेवत नाही. I knew it is called Bhoot Bangla. Everybody warned me. मला माहीत होतं की याला भूत बंगला म्हणतात. सगळ्यांनी मला ताकीद दिली होती. But I don't like to waste the government's money when such a huge government bungalow is reserved for one in my post. सगळ्यांनीच मला सांगितलं होतं की इथे जाऊ नका म्हणून, पण सरकारने इतका मोठा बंगला माझ्या पोस्टसाठी जेव्हा ठेवलेला आहे तो असाच वाया जाऊ द्यायला मला नको होता, असं बाबूजी म्हणाले.
You are right, Babuji, there is no ghost here. It must be some thief. आता त्या मुलींपैकी एक उषावर उषा म्हणाली, तुमचं बरोबर आहे बाबूजी, इथे काही भूत नाही आहे, तो नक्कीच एखादा चोर असेल. Babuji, look, Ma is opening her eyes. बाबूजी बघा, आई डोळे उघडत आहे. Usha cried happily. Usha आनंदाने ओरडली. Ma, Ma, are you all right? Asked Asha. आशाने विचारले, आई आई तू ठीक आहेस ना? Ma smiled and tried to nod her head. आई हसली आणि तिने मान हलवण्याचा प्रयत्न केला. She cried out in pain, holding her head. पण तिच्या डोक्यात कळ आली आणि तिने डोकं धरलं. The doctor gave Ma some medicine. डॉक्टरांनी तिला काही औषधी दिली. And dressed Usha's wound. आणि उषाच्या जखमेवर ड्रेसिंग केलं. He advised them to rest. आणि त्यांनी सांगितले की दोघींनी आराम करा. Late in night, Asha and Usha were discussing the events of the day. आता रात्री झोपायच्या वेळी खूप उशिरापर्यंत आशा आणि उषा दिवसभर काय काय घडलं त्याची चर्चा करत होत्या. Now they knew why the girls in their school had looked at them curiously the moment they heard where they were staying. आत्ता त्यांच्या लक्षात आलं की शाळेमध्ये जेव्हा त्यांनी सांगितलं की त्या बंगल्या रेल्वे कॉलनीच्या बंगल्यात राहतात, तेव्हा सगळे त्यांच्याकडे उत्सुकतेने बघत होत्या.
Both of them sat up on hearing some footstep. दोघी एकदम उठून बसल्या. त्यांना काहीतरी पावलांचा आवाज ऐकू आला. Followed by a whistling and rustling of leaves. आणि त्याच्या मागोमाग शिटीचाही आवाज आला आणि पानांच्या सळसळ पानांचा सळसळ असा आवाज आला. Asha went near the window but couldn't see a thing. आशा खिडकीजवळ गेली पण तिला काही दिसलं नाही. Nothing, she told Usha. ती उषाला म्हणाली, काहीच नाही आहे. Must be a strong breeze that is rustling the leaves. नक्कीच वाऱ्याची अशी जोरदार झुळूक असेल, त्यामुळे पानांचा आवाज झाला असेल. Let us sleep. चला आपण झोपूया. Usha curled up in her blanket. उषाने blanket स्वतःभोवती गुंडाळून घेतलं. They had barely closed their eyes when Rakhma screamed. त्यांनी नुकतेच डोळे लावले होते आणि रखमा किंचाळली. मेमसाहेब, भूत! What is it? Who is it? Asha switched on the torch and got up. Rakhma जोराने किंचाळली, मेमसाहेब, भूत, भूत! आणि तेवढ्याच आशाने टार्च लावली आणि विचारले, काय आहे, कोण आहे? आणि उठून बसली. Babuji also came to the room and put on the light. बाबूजी आले आणि त्यांनी लाईट लावला. Memsahib, Rakhma was still moaning. रखमाचं चालूच होतं, मेमसाहेब, मेमसाहेब, आणि तिचे डोळे बंद होते. Rakhma was still moaning with her eyes closed and hands on other side of her face. आणि हातांनी तिने तिचा चेहरा झाकलेला होता. What happened, Rakhma? Had a bad dream? Asked Asha. आता आशाने तिला विचारले, काय झाले रखमा, तू एखादं वाईट स्वप्न बघितलं का?
Rakhma shook her head, unable to speak. रखमाने फक्त तिची मान हलवली. तिच्या तोंडून काही शब्द निघाले नाही. तिला बोलताच आलं नाही. It is me, not a ghost. What happened? Asha asked. आशा म्हणाली, अगं मी आहे, भूत नाही. काय झालं? Trying to remove Rakhma's hands from her fa face. तिच्या चेहऱ्यावरचे हात बाजूला करण्याचा प्रयत्न करत आशा म्हणाली. It was scratched. रखमाच्या रखमाचे हात बाजूला केले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर ओरखडे दिसले. Babuji, Rakhma is hurt. बाबूजी, रखमाला पहा कशी इजा झाली आहे. More than that, she is scared. Rakhma खूप घाबरलेली होती. Asha gave her a glass of water. आशाने तिले तिला प्यायला पाणी दिले. पाणी पिऊन झाल्यावर, as she was putting the glass back on the side table, पाणी पिऊन झाल्यावर जेव्हा ग्लास बाजूच्या टेबलावर तिने ठेवला, she heard a purring. तिने गुरगुरण्याचा आवाज ऐकला. She bent down and saw yellow striped cat under the bed. तिने खाली वाकून पाहिले. तिथे तिला पिवळे पट्टे असलेली मांजर दिसली. बेडच्या खाली ती मांजर होती. So you are the ghost that scared Rakhma. म्हणजेच तू भूत आहे तर, जिने की रखमाला घाबरवलं. Out you go, Asha said. आशा तिला म्हणाली, चल निघ इथून. The cat mewed and instead of running towards the door, it headed for the window and jumped out. आशाने तिला हाकलण्याचा प्रयत्न केला. त्या मांजरीने म्यू म्याव म्याव केले आणि दाराकडे न जाता ती खिडकीकडे गेली आणि त्याच्यात खिडकीतून तिने उडी मारली. Let us shut the window.
So that it can't come in again. Babuji went out after closing the window. बाबूजी म्हणाले, खिडकी बंद करा, म्हणजे ती पुन्हा येणार नाही. आणि बाबूजींनीच ती खिडकी बंद केली. Things quietened, but Asha and Usha could not sleep. आता सगळं शांत झालं होतं, पण आशा आणि उषा झोपल्या नाही, झोपू शकत नव्हत्या. They wondered why the cat had jumped out through the window instead of going out from the door. त्या दोघींना आश्चर्य वाटत होतं की मांजर दाराकडे न जाता खिडकीतून का गेली? There must be some reason. यामागे नक्कीच काहीतरी कारण आहे. Asha, I wish we could go out and see, Usha said. Usha आशाला म्हणाली, मला असं वाटते की आपण बाहेर जाऊन बघावं. No chance of your going out, madam. Your foot needs rest. आशा उषाला म्हणाली, तुझ्या पायाला आरामाची गरज आहे, तू बाहेर जाऊ शकत नाही. If anybody goes out, it will be me. जर कोणी बाहेर जाईल तर ती मी जाईन. Babuji must be awake still. बाबूजी नक्कीच अजून जागे असतील. I don't want to disturb him. मला त्यांना डिस्टर्ब करायचं नाही आहे, आशाने उत्तर दिलं. They settled down. त्या थोड्या स्थिरावल्या. After some time they heard someone moving near the window. थोड्या वेळानंतर त्यांनी पुन्हा आवाज ऐकला. कोणीतरी खिडकीकडे असल्याचा त्यांना भास झाला किंवा जाणीव झाली. They saw a shadow. It moved closer. त्यांनी एक सावली पाहिली जी की आणखी आणखी जवळ येत होती. The night lamp helped them see it put its hands on the window. आणि नाईट लॅम्पमध्ये त्यांनी पाहिलं की त्यांनी त्याचे हात खिडकीवर ठेवले.
It put its hands on the window shutters. खिडकीच्या शटरवर कोणीतरी हात ठेवल्याचे त्यांनी पाहिले. It was trying to open the window. ते हात ते खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत होते. Don't move, Usha. I will crawl out and put on the light, Asha whispered. आशा अगदी हळू आवाजात म्हणाली, उषा, हालचाल करू नको, मी रा रांगत जाते आणि पटकन लाईट लावते. No, don't put on the light, Rakhma may scream. नाही नाही, लाईट लावू नको, रखमा आणखी ओरडेल. And wake up Babuji and Ma. आणि आई बाबांना उठवेल. Let us both sneak out, Usha said. चल, आपण दोघी बाहेर जगू जाऊन बघूया. छान आहे ना भूताची स्टोरी? आणखी बरीच मोठी आहे, एक भाग आणखी यायचा. ठीक आहे, माझी स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.